अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ महाराज की जय. Swami datta seva या चॅनलवर तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत. तुम्हा सर्वांचं आरोग्य उत्तमाचं राहू दे, राहिलेलं आयुष्य आरोग्यदायी राहू दे, तुम्हा सगळ्यांना दीर्घायुष्य मिळू दे अशी मी स्वामीचरणी प्रार्थना करते आणि माझ्या व्हिडिओला सुरुवात करते. बघा, आजकाल पैशाची गरज प्रत्येक गोष्टीला आणि प्रत्येकाला लागत असते आणि हा पैसा आपल्याला पाहिजे असण्यासाठी किंवा आपल्याला पैसे पाहिजे असतील, एमर्जन्सी असेल, आपल्याला पैशाची फार गरज आहे, तर अशा वेळी एक तुम्हाला उपाय करायचा. उपाय कोणता आहे, कसा आहे हे बघण्यासाठी तुम्ही माझा व्हिडिओ संपूर्ण बघा, व्हिडिओ स्किप न करता बघा आणि व्हिडिओ जो मी बनवते तो तुम्ही शेअर करत जा. तुमचे मित्र असतील, मैत्रिणी असतील, शेजारी, संबंधित, नातेवाईक, हा व्हिडिओ तुम्ही अशा व्यक्तींना शेअर करा की त्यांना खरंच पैशाची गरज आहे. आणि तुम्हीसुद्धा हा उपाय करत असताना अतिशय महत्त्वाची पैशाची गरज असेल तरच हा उपाय करायचा आहे, नाहीतर उठलं की सुटलं तुम्ही हा उपाय करायचा, चला बघू पैसे येतात का, असं नाही. आणि हे करत असताना तुम्हाला कष्ट, मेहनत जे काय आहे त्या मनापासून करायला पाहिजे, कर्मसुद्धा ठेवायला पाहिजे चांगले. तर बघा, तुम्ही कामावर जात असाल, नोकरी करत असाल, तिथे प्रामाणिक नोकरी करा, वेळेवर जा, फसवणूक करू नका ऑफिसची किंवा तिथल्या ओनरांची. त्यानंतर तुम्ही शक्यतो व्यवसाय करत असाल तर व्यवसायसुद्धा वेळेत त्या व्यवसायाच्या ठिकाणी जाणे, व्यवसाय काळजीपूर्वक करणे, ह्या सगळ्या गोष्टी तुम्हाला करायच्या आहेत, तरच तुमच्याकडे पैसा येतो. तुम्ही हा उपाय करून तुमच्याकडे पैसा येईल असं नाही, फक्त तुम्ही कष्ट, मेहनत, व्यवसाय जे काय करतात त्याच्यात जोडीला हा उपाय करायचा आहे. उपाय अतिशय महत्त्वाचा, ॲस्ट्रॉलॉजिस्टचा उपाय आहे, त्यामुळे नक्की उपाय करा. उपाय काय करायचं बघा, एक तमालपत्र जे आपल्या मसाल्याच्या ह्याच्यामध्ये पान असतं बघा तमालपत्र, ते संपूर्ण देठासह शेंड्यासह घ्यायचं, न तुटलेलं न किडलेलं असं एक तमालपत्र घ्यायचं. त्यावरती तुम्हाला जी रक्कम पाहिजे, आता तुम्हाला समजा ह्या आठवड्यात पैशाची खूप गरज आहे, 10, 20, 30, 40 हजार काय ती गरज आहे, त्या रकमे गरजेसाठी तुम्हाला पैसे पाहिजेत तर ती रक्कम लिहायची. हा उपाय तुम्ही शक्यतो शनिवारी केला तर अतिशय चांगलं. समजा तुम्हाला कुठेतरी जायचं आहे आणि तुम्हाला पैशाची गरज आहे तर शनिवारी तुम्ही हा उपाय केला तर लवकर त्याचा प्रभाव होईल. त्यावरती तुम्हाला पाहिजे असणारी रक्कम लिहायची. रक्कम लिहित असताना हिरव्या पेननं लिहायची. तमालपत्र घ्यायचं, त्याच्यावरती तुम्हाला पाहिजे असणारी रक्कम हिरव्या पेननं लिहिताना तुमच्याकडं हे पैसे आलेत असं मॅनिफेस्टिंग करायचं पॉझिटिव्ह, आणि त्यावरती ती रक्कम. आता समजा तुम्हाला 20,000 पाहिजेत तर मला माझ्याकडे 20,000 रुपये आलेले आहेत असं त्यावरती 20,000 रुपये लिहायचं, मनात म्हणायचं माझ्याकडे 20,000 रुपये आलेले आहेत.
त्यानंतर त्याला लवंग, ज्या लवंगा असतात त्या लवंगाचा देठ खाली आणि वरचं फूल वरती करायचं. ज्या बाजूला लिहिलं आहे त्या बाजूनं खोचायचं, म्हणजे देठ फूल ते वरती येतं. प्रत्येक लवंगेला फूल पाहिजे. अशा 5 लवंगा त्या पानावरती खोचायच्या. जिथं लिहिलं आहे तिथं त्याच्या बाजूला कुठंही पूर्ण पानावरती खोचल्या तर चालेल, असं काही नाही इथेच खोचा तिथेच खोचा. संपूर्ण पानावरती कुठेही 5 लवंगा खोचायच्या आणि त्याच्यावरती दालचीन पावडर, मिक्सरला दालचीन वाटायचं आणि त्याची पावडर त्या पानावरती शिंपडायची. आणि तुम्ही देवाजवळ बसा, हॉलमध्ये बसा, कुठेही बसा, जिथं शांत जागा आहे त्या ठिकाणी बसायचं आणि मॅनिफेस्टिंग करायचं. माझ्याकडं एवढे पैसे आलेले आहेत, माझ्याकडं मला 20,000 रुपये पाहिजे होते, ते सगळे मला 20,000 रुपये मिळालेले आहेत असं म्हणायचं. आणि कापूर जो आहे तो कापूर कापूर स्टँडमध्ये जाळायचा आणि ते पान तुम्ही जाळायचं. जे लवंग, दालचीन पावडर आणि तुम्ही जी रक्कम लिहिली आहे ते तमालपत्र जाळायचं. ती राख तुम्ही संपूर्ण हातामध्ये घ्यायचं आणि वर आकाशाकडे बघून ती फुंकायची, म्हणजे ती हवेत उडली पाहिजे. म्हणजे ब्रह्मांडाकडून आपण ही रक्कम मागतोय, त्यामुळं ही रक्कम तुम्ही लिहिलेली पान जे जाळलेलं आहे त्याची राख संपूर्ण ब्रह्मांडाकडे फुंकायची आणि मनामध्ये सतत पॉझिटिव्ह विचार करायचा की माझ्याकडे 20,000 रुपये आलेले आहेत, मला जे पैसे पाहिजे होते ते माझ्याकडे आलेले आहेत, माझे काम जे होतं ते झालेलं आहे असं म्हणायचं. अशा पद्धतीनं तुम्ही हा तमालपत्राचा उपाय नक्की करा. बघा, तुमचा उपाय सक्सेस झाल्याशिवाय राहणार नाही, तुमची इच्छा पूर्ण झाल्याशिवाय राहणार नाही. फक्त पॉझिटिव्ह राहायचं आणि करायचं. उपाय करत असताना श्रद्धेनं विश्वासानं करा, तुम्हाला नक्की फायदा होईल. व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा, लाईक करा, ऑल बटनला क्लिक करा, त्यामुळे माझे छोटे छोटे उपाय सेवा तोडगे करतील. आणि जे कोणी माझा व्हिडिओ नवीन बघत असतील त्यांनी प्लीज व्हिडिओला सबस्क्राईब करा. मी बऱ्याच व्हिडिओमध्ये सांगते की तुम्ही ज्यांचा यूट्यूब बघता त्यांना प्रत्येकाला सबस्क्राईब करत जा, कारण प्रत्येकजण व्हिडिओ बनवत असतो, तो मेहनत करून कष्ट करून बनवत असतो. व्हिडिओ बनवणं इतकं सोपं नाही, त्यामुळे व्हिडिओ बनवणारासुद्धा मेहनत करतो. त्यामुळे तुमच्या एका सबस्क्राईबमुळं त्याला त्याचा फायदा होत असतो. तुमचा सपोर्ट असणं व्हिडिओ बनवणाऱ्याला खूप फायद्याचं आहे. त्यामुळे नक्की तुम्ही व्हिडिओना सबस्क्राईब करत जावा आणि तुम्हा सगळ्यांना जेवढी रक्कम पाहिजे तेवढी मिळालेली आहे असं मी मॅनिफेस्टिंग करते. फक्त प्रामाणिक राहा, कष्ट करा, कुठेही कष्टाला मागे पडू नका, कोणतंही कष्ट करायला लाजू नका. श्री स्वामी समर्थ.